राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मी ॲडव्होकेट संभाजी परबती जाधव, प्रॉपर कळमगाव. मी ब्राह्मणवाडा येथे वास्तव्यास आहे. मी आपल्या अकोला तालुक्यातील दक्षिण परिसराच्या दक्षिण तालुक्याच्या परिसरात वास्तव्यास असल्याने या परिसराचं अवलोकन केलं असता या पठार भागावरील जी 23 गावं आहेत त्यामध्ये संगमनेर तालुक्यातील 11 आणि अकोला तालुक्यातील 12 अशी एकूण 23 गावं जी आहेत ही पठार भागावर वसलेली आहेत. या गावांच्या उत्तरेस जे मुळाखोरं आहे तेही पूर्ण एरिकेटेड आहे. त्याचप्रमाणे दक्षिणेस जुन्नर तालुका असून तोही उतारावर असल्याने तोही पूर्ण एरिकेटेड आहे. परंतु पठार भागावर जी वसलेली 23 गावं आहे या गावांचा दळणवळणाचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आणि या लोकांचं जीवनमान या सर्वाचा विचार आणि अवलोकन केलं असता एक गोष्ट मला या ठिकाणी प्रकर्षाने जाणवली का या भागाचा विकास जर करायचा असेल तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं दळणवळणाच्या सोयी, त्यातून व्यापारवृद्धी, व्यापाराची वाढ, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची सोय आणि शेतीच्या पाण्याची व्यवस्था याचं जीवनमान उंचवल्याशिवाय या परिसराचा विकास होत नाही. ही बाब जाणवल्याने आमच्या परिसरातील विकास क्रांतीने सेनेने एक मोठं पाऊल उचलण्याचं धाडस या ठिकाणी केलं आणि या परिसरातल्या असणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांचं, सामान्य माणसाचं, सर्वांचं जीवनमान उंचवण्यासाठी एक दिशा घेण्याचा निर्णय या विकास क्रांती सेनेने घेऊन पुढचं पाऊल टाकण्याचा प्रयत्न केला आणि त्या दिशेने उद्या येत्या 8 तारखेपासून 12 तारखेपर्यंत पदयात्रा काढून जे प्रथमतः जे आमचे प्रलंबित प्रश्न आहे त्यामध्ये प्रकर्षाने जाणवणारा पहिला प्रश्न असेल तो पिण्याच्या पाण्याचा व शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल. तर तो प्रश्न असा आहे का या भागाला जर कुठेही पिण्याच्या पाण्याची सोय किंवा शेतीच्या पाण्याची सोय जर व्यवस्था करण्याची जर करायचंच ठरलं तर केवळ आणि केवळ आमच्या दक्षिणेस जे जुन्नर तालुक्यामध्ये चिलेवाडी धरण आहे ते अतिशय अकोला तालुक्याच्या नजीक आहे आणि ब्राह्मणवाडाच्या उत्तरेला उंचावर जे करंडी येथे आनंदधारा धरण आहे त्या आनंदधारापासून पाझर तलावापासून चिलेवाडी धरण हे साधारणतः 4.5 ते 5 किलोमीटर अंतरावर असून 1000 ते 1200 फूट उंचीचं आहे. याची प्रत्यक्षात जाग्यावर जाऊन आम्ही त्याची प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. यास क्रांती सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्याची माहिती घेतलेली आहे. तसा प्रस्ताव 2019 साली आम्ही शासन दरबारी दाखलही केलेला आहे. आमची मागणी प्रथम दर्शनी अशी आहे का चिलेवाडी धरणातून उपसा सिंचन योजनेमार्फत आनंदरा साठवण बंधाऱ्यामध्ये आवर्तनाने पाणी सोडावं आणि त्याखाली आनंदराच्या खाली जी उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि दक्षिणेकडून पूर्वेकडे जी कस नदी या परिसरामध्ये वाहते, ही बारामाही नदी जर वाहिली तर त्याखाली असणारी कोटमारा धरण असेल, बेलापूर धरण असेल, हे बारामाही भरलेलं राहील. त्या परिसराचा सर्वांगीण विकास होईल, पिण्याची पाण्याची सोय होईल, काही अंशी शेतीला पाणी मिळेल. त्याचप्रमाणे ब्राह्मणवाड्याच्या उंचावर जर आनंदरा साठवण बंधाऱ्यात कायमस्वरूपी पाणी राहिलं तर खाली कळंब, मन्याळे, भोजदरी, वनकुटे, कुरकुटवाडीपर्यंत आणि ब्राह्मणवाडा, इकडे खुंटेवाडी, बदगी या सर्व परिसराला 23 गावांना पिण्याच्या पाण्याची सोय, त्याचबरोबर पाणी जमिनीत मुरल्यामुळं काही अंशी शेतीलाही पाण्याचा सोर्स निर्माण होईल, अशा प्रकारची ही मागणी. आणि विशेष बाब म्हणजे चिलेवाडी धरणाच्या पाण्यातून जी मागणी उपसा सिंचन योजने करत आहोत, ही मागणी चिलेवाडी धरणाच्या पाण्याच्या संदर्भातली नाही, तर चिलेवाडी धरणाच्या वर जे येसरटाव आणि पळसुंदे अशी दोन अर्धा अर्धा TMCची धरणं आहेत, या धरणाच्या पाण्यातलं ही आवर्तनं खाली चिलेवाडी धरणात सोडावी आणि चिलेवाडी धरणातून आम्हाला पाणी उपसा सिंचन योजनेचे आवर्तन मिळावं, अशा प्रकारची मुख्य मागणी आहे. आणि ह्या दोन्हीही पाणी येसरटाव आणि पळसुंदे धरणाच्या पाण्याचं वाटप झालेलं नाही. ही दोन्हीही धरणं अकोला तालुक्यातील आहे. चिलेवाडी धरणाच्या पाण्याच्या वाटप झालेले आहे. त्या त्या पाण्याच्या वाटपामध्ये आमची मागणी नाही, परंतु आमचं पाणी आम्हाला उचलण्याची चिलेवाडीतून मागणी याकरता आहे का चिलेवाडी ते आनंदरा हे अंतर अतिशय कमी आहे आणि येसरठाव पळसुंद्यापासून आनंदऱ्यामध्ये जे अंतर आहे ते साधारणतः 15 ते 20 किलोमीटर असून मध्ये फार मोठी दरी आहे, ते अशक्य बाब आहे. म्हणून आम्ही ते आवर्तन चिलेवाडीत सोडावे आणि चिलेवाडीतून उपसा सिंचन योजनेमार्फत आम्हाला पाणी मिळावं ही प्रामुख्याने मागणी आहे. आणि ही तांत्रिक बाब जर प्रकर्षाने लक्षात घेतली तर ही सहज शक्य आहे. आज हजारो ठिकाणी 1200 किलोमीटरपर्यंत साकळाईसारख्या योजना उपसा सिंचन योजनेमध्ये कार्यान्वित होऊन बागायती झालेली आहे. आम्ही तर पिण्याच्या पाण्यासाठी मागणी करत आहोत. आम्हाला या चिलेवाडी धरणामध्ये येसटाव पळसुंद्याचं पाणी सोडावं आणि आवर्तनाद्वारे उपसा सिंचन योजनेमार्फत आनंदधारा साठवण बंधाऱ्यात करावं, ही प्रकर्षाने आमची मागणी. याचबरोबर या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटेल, त्याचप्रमाणे दळणवळणाच्या जर सोयी उपलब्ध झाल्या तर त्या दृष्टीने आम्हाला पुढचे जनजीवन विकसित होईल, व्यापार वाढेल, व्यवसाय वाढतील, समाजाची उत्क्रांती होईल, शेतकऱ्यांची उन्नती होईल. याकरता आम्ही प्रथमतः पुणे नाशिक मार्गावर जे रेल्वे स्टेशन होत आहे त्याचं प्रामुख्याने स्टेशन आमच्या परिसरातील या 23 गावाच्या पठारावरचं बोटा स्टेशन व्हावं ही एक आमची प्रकर्षाने मागणी आहे. त्याचबरोबर आमचा दक्षिण विभागातल्या अकोला तालुक्यातील आम्ही जुन्नरला कनेक्टेड आहोत. संगमनेरचा आणि अकोल्याचा काही भाग हा जो आहे हा दक्षिणेकडे पठार भागावर वसलेला आहे. आमचा अकोला तालुका इथून साधारणतः 35 किलोमीटर अंतरावर आहे. संगमनेर तालुका ही 30-32 किलोमीटर अंतरावर आहे. या परिसरातून जनसामान्यांना तालुक्याच्या ठिकाणी कोणत्याही कामाकरता जाणं दळणवळणाच्या सोयी रस्ते उपलब्ध नसल्याने होत नाहीत. म्हणून आमची प्रकर्षाने मागणी आता तालुका विभाजन आणि जिल्हा विभाजन होत आहे, या निमित्ताने घारगाव तालुका झाला तर आम्ही 15-20 किलोमीटर अंतरावर आम्ही सर्व कनेक्टेड होतोय, ही आमची फार महत्त्वाची मागणी आहे. आणि सर्वात महत्त्वाची मागणी अशी आहे का बोट्यापासून तर राजूरपर्यंत ब्राह्मणवाडा बेलापूर कोतुळ मार्गे जो रस्ता आहे या रस्त्याची जर आजची अवस्था पाहिली तर अतिशय वाईट आहे. दळणवळणाच्या कुठल्याही सुविधा नाही, बसेस चालू नाहीत वेळेवर, आणि यामुळे या दळणवळणाच्या सोयी उपलब्ध होऊन जर सामान्य माणसाचं जीवनमान उंचवायचं असेल तर हा रस्ता बोटा ते राजूर दुपदरीकरण व्हावं या प्रामुख्याने आमच्या 4 मागण्या आहेत. आणि राज्यमार्ग क्रमांक 23 या प्रामुख्याने आमच्या मागण्या आहेत. आणि या जर मागण्या आमच्या मान्य शासन दरबारी घेतल्या आणि याचा जर केला तर या 23 गावातल्या परिसराचा विकास होईल आणि या माणसाचं जीवन होईल. या 23 गावाच्या लोकसंख्येचा बहुसंख्येने विचार केला तर आज या 23 गावांमध्ये साधारणपणे 1.5 ते 2 लाख लोकवस्ती आहे आणि संख्या आहे. या लोकांकडे, या विभागाकडे आजपर्यंत कोणीही प्रकर्षाने लक्ष दिलेले नाही. फक्त निवडणुकीपुरतं गाजर दाखवणे आणि कामं काढून घेणे अशा प्रकारचं काम केलेले. त्याकरता क्रांती सेनेने एक महत्त्वाचं पाऊल उचलून आता नाही तर कधीच नाही म्हणून सर्व सेनेने, क्रांती सेनेने एकत्र येऊन आम्ही आमच्या हक्काचं पाणी मिळवणार, आम्ही आमच्या हक्काचं दळणवळणाच्या सुविधा उपलब्ध करून घेणार आणि आम्ही आमचं जीवनमान आम्ही स्वतःच्या पायावर उभा करण्याचा प्रयत्न करण्याकरता शासन दरबारी वेळ पडल्यास आत्महत्या दहन करू, वेळ पडल्यास रस्ता चक्का जाम करू, वेळ पडल्यास अनेक प्रकारचे आंदोलन छेडू, परंतु ही कामं झाली नाही येत्या 5 वर्षाच्या कालावधी तर आम्ही या विभागात कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याला, कोणत्याही आमदार खासदारांना फिरकू देणार नाही अशा प्रकारची भूमिका घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. याकरता आम्ही उद्या 8 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत या परिसरातून पदयात्रा काढलेली आहे. आम्ही सर्व समाज एकत्रितपणे पदयात्रा जागोजागून जागृती करणार आहोत आणि त्याची निवेदनं तहसीलदार अकोले असतील, विविध प्रकारचे आमदार खासदार असतील, संगमनेर तहसीलदार असतील, या सर्वांना देऊन शासन दरबारी आमची प्रश्न मार्गी लावण्याकरता तातडीने कार्यवाही करावी अशा प्रकारची विनंती त्यांना करणार आहे. याची दखल जर 15-20 दिवसात शासनाने घेऊन पुढे कार्यवाही केली नाही तर आम्ही 15-20 दिवसानंतर, महिन्यानंतर वेगळ्या प्रकारचं आंदोलन छेडून शासनाला जाग आणल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका क्रांती सेनेने घेतली.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.